कोरेगावचं हिंदकेसरी मैदान आणि आपण आता कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानात उभे आहोत. उद्या मैदान आहे आणि बैल मालक, बैलगाडा मालक त्यांना खूप आतुरता झाली आहे. ते आदल्या दिवशीच इथं अ, मैदानासाठी आलेले आहेत. तर मला तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आला सांगा.
अं, मी सुनील मनोहर चव्हाण उर्फ बाळू सेठ. माझा बैल रुबाब हॉटेल ओम साई राज अंबड जालना ह्या नावानं पळतो मैदानामध्ये. आम्ही छत्रपती संभाजीनगरच्या बाजूला जालना जिल्हा, त्याच्यामध्ये अंबड तालुक्यामधले रहिवासी आहोत. हं? आणि आम्ही हिंदकेसरीच्या मैदानासाठी फार आतुरतेने वाट पाहत होतो इतके दिवस आणि आज आमची खेळण्यासाठी आम्ही इथं उपस्थित झालो आहोत.
तिथून तुम्ही कधी आला इकडे?
आम्ही काल रात्री अकरा वाजता निघालो होतो. आम्ही सकाळी अकरा वाजेला पोहोचलो.
कुणा कुणाला घेऊन आलाय तुम्ही इथे?
आ, हा रुबाब आहे.
हम्म.
आ, याचं गरुडा नाव आहे. या दोघांचा पायरा आहे उद्याचा. आणि हा हं, काय नाव आहे याचं? पक्ष सर्जा.
हम्म.
हे तीन बैल आणलेत आम्ही तिकडनं. सर्जाचा पायरा इथला स्थानिकचा बैल आहे, त्याच्यासोबत पायरा आहे त्याचा.
हे दोघं एक साथ मागे कधी पळालेले?
आम्ही आमचा खरं नाद शंकरपाटाचा आहे तिकडं.
हा.
तीन फेऱ्याचा नाद आम्ही आत्ता आत्ता करायला लागलोय. आता हे ह्यानं तर गुलाल नाही घेतला अजून, पण हे चार गुलालाचा मानकरी आहे तीन फेऱ्याचा आमच्या तिकडच्या पाट ह्याच्यात.
हा कोणत्या खांदी पळतो आणि तो कोणत्या खांदी पळतो?
हा डाव्या खांदी पळतो, ते उजव्या खांदी पळतो.
त्याचं नियोजन कसं आहे?
आता त्यांचे जे मालक आहे मित्र कंपनी, ते चहा प्यायला गेलेले आहेत. आता येतील ते, ते देतील तुम्हाला माहिती.
आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण असतं, सुट्टी मेकर कोण असतं?
अं, आम्ही घरचेच आहे सगळे, मित्र कंपनीच आहे.
मैदानाचं पूर्ण हिंदकेसरी मैदानाचं नियोजन तुम्ही बघून आला असेल, कसं वाटतंय? बॅरिगेट वगैरे लावलेले आहेत, दगड काढलेले आहेत, त्याबद्दल काय सांगा?
एकदम एकदम नंबर एकचं नियोजन आहे. फाटी पण नंबर एकची बनवलेली आहे. हम्म? हम्म? हा, अं, आमचं अं, हे धुरकरी जो आहे, आम्ही ज्याला ड्रायव्हर, तुम्ही इकडे ड्रायव्हर म्हणता, आम्ही आमच्या इकडे धुरकरी म्हणतोय त्याला. अं, नाव काय रे आपल्या ह्याचं? राहुल साबळे. अं, सुट्टी मेकर प्रदीप जाधव आणि आपलं येर प्रकाश प्रकाश जाधव, राजू कातुरे हे सुट्टी मेकर आहेत आमचे.
तुमची सगळी पूर्ण टीम तयार केली आहे तुम्ही?
हो हो हो. कारण काय आहे, इकडं आमची एक तर ओळख नाही आणि दुसरी गोष्ट ओळख नसल्यामुळं मैदानाच्या दिवशी जे ज्याचं त्याचं पाहत असते, हं? मग फार अडचण येते. त्याच्यामुळं आम्ही आमचे स- सगळे सोबतच घेऊन जातो.
लवकर आल्याचा फायदा काय होईल तुम्हाला उद्या?
बैलांना आराम भेटतो. उद्याच्याला बैलाची तब्येत फ्रेश असती. फेऱ्यामध्ये फार मोठा फरक पडतो त्याचा.
पूर्ण रात्रीचं वगैरे सगळं नियोजन कसं केलं तुम्ही?
आता हे खुराक पाणी चारा वगैरे सगळं सोबत आणलेलं आहे. आता जेवण आम्ही बाहेर पाहू संध्याकाळचं, सकाळचं तर जेवण सोबत घेऊन आलतो रात्री घरूनच.
फेरे वगैरे टाकलेत मैदानाच्या प्रॅक्टिससाठी या?
हो, तिकडेच फेरे टाकून आणलेले आहेत.
म्हणजे पूर्ण तयार निशी आलाय.
पूर्ण तयारीनिशी आलेलो.
मग काय समजायचं उद्या उद्या कसं नियोजन?
आता महादेवाची इच्छा असेल, नंदीवर आशीर्वाद राहिला तर होईल गुलाला. हम्म बाकी त्याची इच्छा.
चालेल, तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही एवढ्या लांबून आणि एवढ्या लवकर इथं मैदानासाठी आलाय, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार, तुमचं नाव काय, कुठून आला तुम्ही?
नमस्कार. आम ब- संभाजी गीते, शिर्डी.
हं. तुमचं नाव काय?
शिर संभाजी गीते, पिंपरीकर.
आपल्या नंदीचं नाव काय म्हणायचं?
रामा.
मागचं मैदान कुठले झालेलं आणि कसं सगळं रिझल्ट मिळालेला?
हो, एक नंबर रिझल्ट.
कुठले मैदान केलेलं मागचं?
मागचं आमच्या तालुक्यात नगर जिल्ह्यातून अहिल्यानगर.
हं. हां,
हो, तिथं तीन नंबर केलेला.
कोणत्या खांदे चांगलं आहे आणि कसं नियोजन असणार आहे?
आहे. दोन्ही खांदे पळतो पब्लिकवर.
नियोजन कोणाबरोबर आहे?
इथला साताऱ्यामधला हरण्या बैल, ते संघ नियोजन होईल.
हं. तो पळताना बघितलेला तुम्ही?
हो, स्टॉपला त्यांनी तीन दिवसापूर्वी तीन नंबर केलेला आहे दुसऱ्या, आणि आम्ही ह्याच कोरेगावच्या मैदानामध्ये दोन नंबर केलेला आहे भारत भारत केसरीला.
हं, हं. हिंद केसरीचं मैदान तो हिंद केसरीचं मैदान तुमचं किती म्हणायचं आहे
दुसरं मैदान.
कोरेगावमध्ये?
हो, कोरेगावमधलं पहिलं आणि पुसेगावमधलं झालं. पुसेगावमध्ये गट निघाला होता, सीमेला मार खाल्ला.
हं, हं,
मग त्याच्यानंतर इथं दुसऱ्यामध्ये भारत केसरीमध्ये दोन नंबर केला होता आम्ही.
हं. कसं कसं फाटी वाटतेस, कसं सगळं पूर्ण नियोजन वाटतंय सगळं?
पाठी एकच नंबर. हो, नियोजन एकदम खास आहे. हो, नियोजन चांगलं आहे म्हणून आम्ही एवढं लांबून आलो, शिर्डीवरून आलो.
चांगलं नियोजन. हं, हं, हं.
ड्रायव्हर आमच्या बाबू ड्रायव्हर शिर्डीवाले, शिर्डीकर ते असतात.
हं. सुट्टीला कसं आहे, शांत आहे?
एकच माणूस, धरा किंवा नका धरू, त्याला काही हे नाही.
हं. खुराक वगैरे कसं असतं
खुराक डाळी, पेंड, तेल.
आणि आणि त्याची प्रॅक्टिस?
प्रॅक्टिस कंटिन्यू चालू घोडा पाहिजे.
तुमचा स्वतःचा घरचा आहे का विकत घेतला?
हो, माझा स्वतःचा घरचा.
घरचा आहे, म्हणजे तुम्ही त्याची सगळी प्रॅक्टिस घेतली
हो, प्रॅक्टिस माझ्या घोड्यात बोलतो तो बिनजोडला.
आधी. प- आतापर्यंत कुठलं असं मैदान झालं ते तुमच्या अजून लक्षात आहे, त्यात तो खूप आलेला?
पुसेगावमध्ये कडनं गाडी लागली होती सकाळी सात वाजताच हिंद केसरीला टॉप टॉपच्या गाड्या मारल्या.
हं. हं. आणि ते पण हे आणि ते पण हिंद केसरीचं. <laughs> चालतंय चाल हां हां
बाहेरून पब्लिकवर गाडी लागली होती नऊ नंबर तासावर, तर तेच एक नंबर गाडी काढली होती. सुट्टा निकाल कमसे कम चार ते दहा छकडे.
हां
हो, पण दुसरी आमची सेमीला गाडी बाहेरूनच लागली, मग बाहेरून तो बैल चालला नाही.
चा हां. हं. हं, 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 हं. म्हणजे उद्याच्या मैदानासाठी तुमची पूर्ण तयारी झाली आहे.
हो, तयार झाला.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्कार, तुमचं नाव काय?
साहिल मोरे, बदलापूर.
कुठून आलं तुम्ही? याचं नाव काय म्हणायचं?
टेलर.
मागची मैदान कुठली केलेली, कसा रिझल्ट होता?
मागची मैदान म्हणजे आमच्याकडेच बिनजोडला पलतो बैल आणि आतापर्यंत नऊ मैदान त्यांनी सलग मारल्यात बिनजोडला आणि ते डायरेक्ट इकडे आणलंय.
हं. कसं असणार आहे नियोजन?
नियोजन आमचा घरचा बैलच आहे, तोच येणार आहे उ- आज म्हणजे रात्री नाही तर उद्या सकाळी येईल. तो आमच्या घरच्या बैलासोबत पाय पालवायचा आहे त्याला.
कोरेगावचं हिंद केसरी मैदान ज्याची सगळेजण आतुरतेने वाट बघत असतात, तुम्ही कधीपासून वाट बघत होता आणि कसं सगळं नियोजन केले तुम्ही?
आमचं असं खूप दिवस चाललेलं आहे राहण्याचं नियोजन चाललेलं खूप दिवसापासून, तर आम्ही केलं, फिक्स केलं. इच्छा होती पालवाची या मैदानात, फिक्स केलं. रात्री आम्ही दोन वाजता निघलेलो, तर आम्ही सकाळी पोचलो अकरा वाजता.
हम्म.
आणि आमचा दुसरा बैल पण इकडेच आहे, इकडेच कुठेतरी गावात आहे. तो पण उद्या सकाळी नाही तर आज रात्री येईल. तो पण आमचा घरचाच बैल आहे.
कोणत्या खांदी पळतो?
हा, दोन्ही खांदी पळतो पब्लिकने.
पब्लिक. ड्रायव्हर कोण असणार, सुट्टी मेकर कोण असणार आहे?
ड्रायव्हर अजून फिक्स नाही आणि सुट्टी मेकर आहेत आमचे सर्व पोरं भरपूर.
मैदानाची फाटी बघितली, सगळं नियोजन बघितलं, पाहण्यासाठी योग्य आहे का त्याला?
हा, करण्यायोग्य. बैल पळतो, दोन्ही खांदी पळतो. पब्लिकने जेवढी पब्लिक तेवढा बैल वाढतो, पुढे जाऊन पण बैल वाढतो, काय प्रॉब्लेम नाही बैलाला.
नियोजन कसं वाटलं सगळं मैदानाचं?
नियोजन चांगलं आहे, कारण तर आम्ही सकाळी आलतो तेव्हा काय नव्हतं, पण आता सगळं रेडी करायला घेतले ते मैदान बिदान आणि फाटी पण मस्त आहे, मोठी फाटी आहे, चांगली.
चालेल, तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. नाव सांगा, तुम्ही कुठून आला सांगा.
आम्ही शनी शिंगणापूरवरून आलो. आमचं नाव या बैलाचे मालक आहेत शनी साईनाथ बाबा.
कधी एवढ्या लवकर येण्याचं कारण काय म्हणायचं?
आमचा लांबचा प्रवास आहे ना, तीनशे साडेतीनशे किलोमीटर बसतं आम्हाला, त्याच्यामुळे आम्हाला सकाळीच निघावं लागतंय.
हम्म. याचा फायदा किती मिळेल तुम्हाला उद्या मैदानासाठी?
आम्हाला फायदा आता मग उद्याच्या तयारीने मानसिकता लागत ना,
म्हणजे बैलाला पूर्णपणे आराम पण मिळेल,
आराम मिळाला पाहिजे इथं, त्यामुळे मग असं.
याचं नाव काय म्हणायचं?
चित्र्या.
आणि याच्यावर कोणाचं नियोजन असणार आहे?
आमची घरचीच गाडी पळणार आहे.
कोण असणार आहे? हा पाखऱ्या.
हा,
मागचं मैदान कुठे झालं आणि कसा रिझल्ट मिळाला?
याच मागचं मैदान राहुरीत आमच्या गावचंच मैदान झालं, तिकडं गावाकडंच मैदान झालं, तेच मान मिळाला त्याला.
हम्म. कोणत्या कोणत्या खांदी पळतात दोघे?
दोन्ही खांदी, दोन्ही खांदी पिठी.
हिंद केसरी मैदान म्हटलं की सगळ्यांना आतुरता असते गुलालाची.
हा,
कसं त्याचं नियोजन तुम्ही सगळं केलेलं आहे त्या तो गुलाल मिळवण्यासाठी?
नियोजन करायला काय, घरचीच गाडी आमची प्रत्येक वेळेस पळते ना, त्यामुळे आमचं नियोजन फिक्स असतं, तेवढं तेवढंच नियोजन धरायचं. बाकी काय आता गुलालासाठी चालतंय प्रत्येक वेळेस. त्याचं
पूर्ण तुमचं आता सगळं संध्याकाळचं नियोजन कसं असणार आहे?
आता संध्याकाळचं नियोजन इकडंच आता आता जसं आलंय तसं बघायचं आणि आता होईन तसं करायचं.
खाण्यापिण्याचं कसं तुम्ही सोय करणार आहात तिथे?
खाण्यापिण्याचं बघता येईल की अजून टाइम झाला नाही, त्याच्यावर टाइम झाल्यावर बघता येईल ना.
ड्रायव्हर कोण असतं, सुट्टी मेकर कोण असतं?
डाय- सुट्टी बेकार घरचीच आहे, ड्रायव्हर.
नमस्कार, तुमचं नाव काय?
रायमान शेख.
कुठून आला तुम्ही?
आम्ही संगमनेर शिर्डी.
नाव काय म्हणायचं याचं?
सुलतान.
मागचं मैदान कुठले झालं, रिझल्ट कसा होता?
अं, ते डुबिन टेस्ट केलती ना, तिथं तिथं पळालो होतो आम्ही, दोन नंबर केलं होतं.
हां. हम्म. हिंद केसरीचं मैदान किती हो तुमचं?
हे दुसरं आहे.
मागचं मैदान कुठलं गेलेलं?
पुसेगावचं.
तिथे काय रिझल्ट मिळालेला?
चार नंबर केलं होतं.
हिंद केसरी मैदानात आपल्याला काहीतरी शिकायला भेटतं, तुम्हाला त्या मैदानातून काय शिकायला मिळालं?
अं, खूप माणसं येतात लांबून लांबून बघण्यासाठी.
हम्म.
आणि अं, मानाचं मैदान पैशासाठी किंमत नाही तिथं, मोल नाही पैशासाठी.
हम्म.
गुलालासाठी तिथं लोक बहुत धडपड करतात. आम्ही फक्त गटासाठी आलो होतो तिथं आणि आज पण गटासाठीच आलेले.
हम्म.
काय नाही, आपल्या बैलाने एकदा नाव केलं तिथं पुसेगाव चार नंबर, बस आपली पैसे झालेले पूर्ण.
नाव काय म्हटलं त्याचं?
सुलतान.
खासियत काय त्याची पळताना?
अं, काय नाही, अंगावर गाडी ओढून पळतो.
कुठल्या मैदानात अं, जास्त पळालेला जे तुमच्या कायम लक्षात आहे आतापर्यंत?
पुसेगावचं मैदान.
तेच.
हा, पूर्ण ओढूनच गाडी पळालेली.
पुसेगावचं मैदान.
हो.
आणि आता उद्याचं नियोजन कसं केलेलं आहे?
उद्याचं ते शाहरुख भाईनीच नियोजन केलेले ते.
हम्म, म्हणजे तुम्हाला काय माहित नाही?
हा, नाही एवढं.
ड्रायव्हर कोण असतं, सुट्टी मेकर कोण असतं?
हा, सुट्टी मी स्वतःच करतो.
आणि ड्रायव्हर?
ड्रायव्हर कोणी पण राहतं इकडल्या पट्ट्यातलं.
सुट्टीला शांत आहे?
बहुत शांत आहे.
भरपूर शांत आहे.
हम्म.
चालेल, तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.